नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
विकासाच्या दिशेने धावणाऱ्या संगमनेर शहराच्या विकासात भर पाडणारा बालाजी स्वीट या नवीन स्वीट मॉलचा उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक दहा मे रोजी थाटात पार पडला आहे. या बालाजी स्वीट मॉलने संगमनेर शहराच्या विकासात नक्कीच भर पडणार आहे. बालाजी स्वीटमध्ये असंख्य प्रकारच्या मिठाई, सर्व प्रकारचे नमकीन, फरसाण याचसोबत नाश्त्याचे विविध प्रकार दर्जेदार क्वालिटीसह ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. यावेळी उद्घाटक संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष जावेद जागीरदार, मुख्य अतिथी हरीशभाई चांडक, बालुदास वैष्णव, भगत बापू सोडा, घनश्याम उपरे, संदीप उपरे, श्रवणकुमार चौधरी, बन्सीलाल चौधरी, कृष्णाराम चौधरी, मगराज जानी, दौलतराम चौधरी, सुरेंद्र भवरिया, गंगाराम सुधार, कृष्ण महाराज भगर, पुखराज जानी, हुकमाराम कुकना, जलाराम जानी, विस्नाराम सारन, दानाराम पोटलिया, पिराराम चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. संगमनेरकरांनी या मॉलला एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहन संचालक रामूराम चौधरी आणि गुमनाराम चौधरी यांनी केले आहे. डेज न्यूजसाठी मुन्ना सौदागर, संगमनेर.
आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर तीन बत्ती चौकामध्ये बालाजी स्वीट्सचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्याचे मुख्य अतिथी आहेत हरीशभाई चांडक आमचे, बालुदास वैष्णवी, बापू सोडा, घनश्याम सोमनाथ उपरे, संदीप उपरे आणि हे जे आपलं चौधरी परिवार आहेत त्यांचे याच्या अगोदर चार पाच ठिकाणी यांचे आउटलेट्स आहेत आणि उत्कृष्ट अशी मिठाईची यांची आज दुकानाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि संगमनेरकरांना आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मी विनंती करतो का आपण अवश्य एकदा या स्वीट होमला भेट द्या, कारण यांची जी क्वालिटी आहे ती अति उत्कृष्ट आहे. कारण आज तुम्ही बाजारमध्ये पाहत असेल तर भेसळयुक्त मिठाया बाजारमध्ये विकल्या जातात, परंतु आता मी प्रत्यक्ष एकदा यांचं जे जेवढे बी स्वीट्स आहे त्या संदर्भात माहिती घेतली आणि माझ्या लक्षात आलं का यांनी या सर्व गोष्टी एकदम चांगल्या पद्धतीने हाताळल्या आहेत. तर एक चांगली शुद्ध मिठाई संगमनेरकरांना खायला मिळणार आहे. मी आपल्या सर्वांना आज शुभेच्छा देतो अक्षय तृतीयाचे आणि आपल्याला विनंती करतो का आपण एकदा अवश्य या आउटलेटला भेट देऊन आज त्यांचा जो व्यवसाय आहे त्याची भरभराट व्हावी अशी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे मित्र जावेदभाई जागीरदार यांच्या हस्ते या स्वीट होमचं उद्घाटन या या व्यवसायाला या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, कारण चौधरी परिवारांचं या संगमनेरमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे स्वीट्स होम त्यांचे आहेत आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे लोकांच्या आरोग्याला धक्का लागेल अशा प्रकारचं कुठलंही कृत्य या परिवारानं किंवा या समाजानं केलेलं नाही आहे. आणि म्हणून या अशा प्रकारच्या स्वीट होम या अ, दिल्ली नाका भागामध्ये या ठिकाणी सुरू केलेले आहे त्यांनी. आणि याच्यामुळं यांच्या ह्या अ, दुकानामुळं लोकांनाही या ठिकाणी सवलत झालेली आहे आणि लोकांचा या ठिकाणी फार मोठा अ, म्हणजे अ, एका ठिकाणी फक्त सगळ्या संगमनेर तिथं जमा जमा होत होता, तर जावं लागत होतं. परंतु या भागामध्ये यांनी अ, दुकान सुरू केलेलं आहे, म्हणून या त्यांच्या अ, या व्यवसायास शुभेच्छा व्यक्त करतो.
चौधरी आज अक्षय तिथि के दिन संगमनेर में उद्घाटन किया है बालाजी स्वीट का. वो हमारे पास सौ परसेंट शुद्ध खावे की मिठाई और देसी घी की ड्राई फ्रूट, काजू कतली, काजू रोल, अंजीर, ड्राई फ्रूट, ये सब शुद्ध एकदम प्योर में आप लोगों के साथ प्राउड किया और हमेशा आपकी सेवा में हाजिर रहेंगे और हम यही कोशिश करेंगे सौ परसेंट शुद्ध और प्योर खिलाएंगे लोगों का. हमारा ये विषय है कि आप लोगों का प्यार मिले और विश्वास, हमारी सेवा और आपका प्यार हमेशा मिलता रहे.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.